आपल्या जीवनात खूप दुःख अडचणी असेल तर तांदळाचा एक दाणा तुटलेला नसावा. अशोक सुंदरीवर स्पर्श करून शिवलिंगावर अर्पण करावा. पंधरा दिवस हा उपाय करा. भगवान भोलेबाबा आपली इच्छा नक्की पूर्ण करतील. आपली एखादी इच्छा पूर्ण होत नसेल, खूप सारे प्रयत्न करूनही पूर्ण होत नसेल तर कुठल्याही सोमवारी एका बेलपत्राला मध लावून शिवलिंगाला चिटकवावे आणि त्याच्यावर हात ठेवून आपली मनोकामना भगवान महादेवाला सांगावी. तीन. आपल्या जीवनात खूप अडचणी येत असेल तर एका अडचणीतून बाहेर पडत नाही तर दुसरी अडचण पुढे येत असेल तर दर सोमवारी लाल चंदनाचे पाणी बेलाला बेलाच्या झाडाला घालावे. चार. सुख आणि समृद्धीसाठी उपाय. आपल्या आराध्य दैवत महादेवाचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर त्यांनी सोमवारी सायंकाळी शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाला गंगाजल अर्पण करावे. गंगाजल अर्पण करताना ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा. असे केल्याने भगवान शिव तुमच्या उपासनेने प्रसन्न होतात आणि तुम्हाला सुखसमृद्धीचे आशीर्वाद देतात. पाच. नोकरी आणि व्यवसायासाठी उपाय. नोकरी व्यवसायातील अडचणींपासून मुक्ती मिळवायची असेल तर सोमवारी संध्याकाळी भोलेनाथ मंदिरात जाऊन शिवलिंगावर मधाची धारा अर्पण करावी. या उपायाने नोकरी व व्यवसायात येणाऱ्या अडचणी दूर होतील. सहा. संपत्ती वाढवण्यासाठी उपाय. सोमवारी संध्याकाळी भगवान शंकराला लाल किंवा पिवळ्या चंदनाचा तिलक लावल्याने घरात कधीही धनाची कमतरता भासत नाही. चंदनाचा गुणधर्म थंड असतो आणि भगवान शंकराला चंदनाचा तिलक लावणे उत्तम मानले जाते. प्रत्येक इच्छा पूर्ण करण्याचा उपाय. जर एखाद्या व्यक्तीला त्याची कोणतीही इच्छा पूर्ण करायची असेल तर त्याने शंकराची पूजा करताना भोलेनाथाला फूल, फुले, नैवेद्य आणि अक्षता अर्पण करावे. असे केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात आणि तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करण्याचे आशीर्वाद देतात. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तसेच माहिती नेहमी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.